राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गौरी गणपती सजावट स्पर्धेत मालगावची अश्विनी लामतुरे ठरली प्रथम विजेती. पाहूया आमचे STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने ग्रामीण भागातील महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमधील विजेत्या महिलांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. या स्पर्धेमध्ये सरासरी 80 महिलांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाच्या वेळी 5 विजेत्या महिलांना बक्षीस देऊन उर्वरित सर्व महिलांना गिफ्ट देण्यात आले. या स्पर्धेतील विजेता महिला व त्यांचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक अश्विनी लामतुरे मालगाव, बक्षीस सिल्क कांजीवरम. द्वितीय क्रमांक धनश्री पाटील सोनी बनारसी शालू. तृतीय क्रमांक अश्विनी पाटील सोनी चंद्रकोर पैठणी. चतुर्थ क्रमांक अश्विनी संपकाळ पैसा काठ पैठणी. पाचवा क्रमांक अनिता पाटील सोनी काठपदर साडी. विजेत्या सर्व महिलांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या स्पर्धेचे सर्व नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मिरज तालुका महिला अध्यक्ष सौ स्मिता पाटील यांनी केले होते. उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकारी यांच्याकडून सौ स्मिता पाटील यांचे विशेष कौतुक करण्यात आले. या बक्षीस समारंभाच्या वेळी मनोरमा देवी शिंदे, माजी सरपंच म्हैसाळ, सुस्मिताताई जाधव, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा कमलाताई पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्या चारुलता पाटील, जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जुबेदा मुजावर, मिरज तालुका महिला उपाध्यक्ष कौशल संधी, धनश्री कदम, छायाताई मोरे, जयश्री कदम, वैशाली पाटील इत्यादी महिला पदाधिकारी तसेच माजी आमदार राजीव आवळे, बाळासाहेब होनमोरे, संचालक जिल्हा मध्यवर्ती बँक, बापूसाहेब बुरसे, मार्केट कमिटी संचालक भास्कर शिंदे, तालुका अध्यक्ष प्रमोद इनामदार, मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष व प्रदीप सावंत इत्यादी सर्व नेते मंडळी उपस्थित होते. पाहूया यावेळी बोलताना व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सांगली जिल्हा मिरज तालुक्याच्या वतीनं 2024 गौरी गणपती सजावट स्पर्धा या ठिकाणी आयोजित केला. आमचे मार्गदर्शक जयंतराव पाटील साहेब, मनोज बाबा, या ठिकाणी उपस्थित असलेल्या मासाहेब व आमची स्मिता आणि त्याची सर्व टीम, माझ्या सहकारी कमलताई चारू, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या जुबेदा भाभी, साक्षी, आमच्या मोरे मॅडम, सर्वच या ठिकाणी धनू, या सर्वांनी या स्पर्धेसाठी, जुबेदा भाभी, या सर्वांनी या स्पर्धेसाठी विशेष असं परिश्रम घेतले आणि या ठिकाणी या स्पर्धा आयोजित केल्या. ऑनलाईन या स्पर्धा होत्या. जवळजवळ 70 ते 80 महिलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला आणि आपल्या कलागुणांना वाव दिला. आम्ही 80% राजकारण, 80% राजकारण आणि 80% समाजकारण आणि 20% राजकारण करत असतो आणि याच माध्यमातून आपले संस्कार आणि संस्कृती जपण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या स्पर्धांचं आयोजन केलं आणि ग्रामीण भागातल्या महिलांनी या स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्याचं काम आज या सर्व प्रमुखांच्या वतीनं या ठिकाणी केलं. भविष्यामध्ये ह्या स्पर्धा आणखी जोमानं आणि सातत्यानं करण्याची सूचना जी आमच्या मासाहेबांनी आम्हाला दिलेली आहे, त्या पद्धतीनं आम्ही पुढच्या जो 15 दिवसामध्ये या ठिकाणी नवदुर्गा सन्मान सोहळा आम्ही आयोजित करणार आहोत आणि याचं सातत्य दरवर्षी या ठिकाणी ठेवणार आहोत. विधानसभेच्या निवडणुका नुसत्याच येऊ घातलेल्या आहेत. यामध्ये शरदचंद्र पवार पक्षाचं जे तुतारी चिन्ह आहे, हे तुतारी चिन्हसुद्धा घरोघरी पोहोचवण्यासाठी या आमच्या महिला भगिनी या ठिकाणी काम करताना दिसत आहेत. आणि म्हणून सतत कामाकडून कामाकडे वाटचाल असणाऱ्या आमच्या महिला, त्यांना त्याच्यातून विरंगुळा म्हणून ह्या स्पर्धेमध्ये सहभागी करून घेऊन त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम आमच्या स्मिता तालुकाध्यक्ष आणि त्यांच्या सर्व टीमनं केलं. सर्व सहभागी स्पर्धकांचं, सर्व या ठिकाणी स्पर्धेमध्ये ज्यांनी बक्षीस मिळवले त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी अभिनंदन करते आणि भविष्यामध्ये इथं सर्व स्पर्धांमध्ये त्यांनी सहभागी व्हावं आणि आपल्या कलागुणांना वाव द्यावा त्यासाठी त्यांना शुभेच्छा देते आणि थांबते.
नमस्कार, माझे नाव अश्विनी सागर लामतुरे, राहणार मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. ग्रामीण भागातली महिला आहे आणि मी गौरी गणपती डेकोरेशन 2024 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज तालुका यांच्या स्पर्धेत मी भाग घेतला आणि मला असं वाटलं पण नव्हतं की मी सजावट केली होती घरगुती कार्यक्रमासाठी, मी स्पर्धेत भाग घेईल असं मला मनात ध्यानात पण नव्हतं. ही पहिलंच वर्ष आहे मी स्पर्धेत भाग घेणं आणि मी घरातील सजावट वगैरे केलेले बघून मी आपल्या या भाभींना वगैरे असं व्हिडिओ टाकले होते. ते बघून ते म्हणले की तुझी सजावट अगदीच भारी झाल्यानं अशी स्पर्धा आहे, या स्पर्धेत भाग घेणार का? मग मी म्हटलं ठीक आहे, मी स्पर्धेत भाग घ्यायला तयार आहे, तुम्ही येऊन माझ्या घरी डेकोरेशन जी सजावट केली आहे ते बघून जावा. ह्या डेकोरेशनमध्ये मी पारंपरिक पद्धतीचे जुने डेकोरेशन घरगुती पद्धतीचेच मी केले होते की शंकर पार्वतीचा विवाह सोहळा होता, त्याच्यामध्ये त्यांची हळद किंवा त्यांचा विवाह सोहळा आम्ही केला होता. साधं गौराईचं जे संसार असतं ते अगदी एका छोट्याशा झोपडीत होता आणि तिचं जे माहेरचं जे सगळा जो होता राजवाडा, असं भरपूर तिचा मोठा राजवाडा होता, पण तिनं छोट्याशा झोपडीत पण संसार करू शकते हे मी त्या डेकोरेशनमध्ये मी दाखवून दिलं होतं. की मला असं आनंद झाला आहे की मला वाटलं नव्हतं की माझा पहिला नंबर येईल किंवा मला हे बक्षीस मिळेल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मला हे मिळालेले बक्षीस याचं मी आभारी आहे. एवढंच.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.